नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, सुस्वागतम. मी प्राध्यापक गोसावी अनिल, सगर विद्या प्रसारक शिक्षण संस्थेचे महात्मा ज्योतिबा फुले कनिष्ठ महाविद्यालय सिन्नर, इयत्ता बारावी भूगोल विषयाचे अध्यापन करत असताना मागील व्हिडिओमध्ये आपण प्रकरण क्रमांक चार प्राथमिक आर्थिक क्रिया या प्रकरणाला सुरुवात करून त्यामध्ये आर्थिक क्रिया ही संकल्पना, प्राथमिक आर्थिक क्रिया ही संकल्पना, प्राथमिक आर्थिक क्रियांसाठी आवश्यक असणारी नैसर्गिक साधन संपत्ती, त्याचबरोबर त्यावर परिणाम करणारे नैसर्गिक व मानवी घटक या संदर्भातला तक्ता या गोष्टींचा अभ्यास केला. आज आपण व्हिडिओ क्रमांक चार पॉईंट दोनला सुरुवात करून या प्रकरणाचा पुढील घटकांचा अभ्यास करणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण जे प्रमुख प्राथमिक व्यवसाय आहे या व्यवसायांबाबत विस्तृत माहिती बघणार आहोत. त्यापैकी पहिला प्राथमिक व्यवसाय आहे तो म्हणजे शिकार. शिकार या प्राथमिक व्यवसायाबाबत जर वैशिष्ट्ये बघायची झाली तर आपण सांगू शकतो की अन्नासाठी शिकार करणे हा मानवाचा प्राचीन व्यवसाय आहे आणि यातूनच मोठ्या प्रमाणावर शिकारीमुळे प्राण्यांच्या अनेक प्रजाती या नामशेष झालेल्या दिसून येतात, तर काही ज्या प्रजाती आहेत या नामशेष होण्याच्या मार्गावर असलेल्या दिसून येतात आणि याचमुळे जगभरात व्यावसायिक शिकारीवर बंदी घालण्यात आलेली आहे. व्यावसायिक शिकारी करण्यासाठी जगभरा जगभरामध्ये आपणास बंदी घातलेली दिसून येते आणि त्याचबरोबर प्राणी संगोपन असेल, संवर्धन असेल यांसाठी अनेक नवनवीन कायद्यांची निर्मिती ही शासनामार्फत करण्यात आलेली आपणास दिसून येते. सद्यस्थितीचा जर विचार केला तर सद्यस्थितीमध्ये काही आदिवासी जमाती या फक्त उपजीविकेसाठी शिकार करताना आपणास दिसून येतात. त्याबाबत आपणास उदाहरणं बघायची झाली तर आपण सांगू शकतो की दक्षिण आफ्रिकेतील कलहरी वाळवंटातील बुम बुशमेन जमात, त्याचबरोबर विषुववृत्तीय सेल्वास घनदाट वनांतील पिग्मी बोरो इंडियन या जमाती, त्याचबरोबर टुंड्रा प्रदेशातील एस्किमो ही जमात आणि अंदमान निकोबार या ठिकाणातील सेंटिनल, जरावा, ओंग या जमाती आपल्या उदरनिर्वाहासाठी शिकार करताना आपणास दिसून येतात.
यानंतर आपल्यासमोर पाठ्यपुस्तकामध्ये एक आकृती ठेवण्यात आली आहे आणि या आकृतीखाली एक प्रश्नावली दिलेली आहे आणि या प्रश्नावलीमधील प्रश्नांची उत्तरे ही आकृतीचे निरीक्षण करून आपल्याला द्यायचे आहेत. त्यापैकी पहिला प्रश्न आहे तो म्हणजे वरील चित्र कशाची आहेत ते ओळखा. तर आकृतीचं जर निरीक्षण केलं तर आपल्याला असं लक्षात येतं की आकृतीमध्ये काही व्यवसाय आपल्यासमोर दिलेले दिसून येतात. मग त्यामध्ये आपण सांगू शकतो की मध गोळा करणे असेल, रंगकाम करणे असेल, पत्रावळी बनवणे, दोरखंड बनवणे, झाडे निर्मिती, हस्तकला व त्याचबरोबर औषधे गोळा करणे इत्यादी व्यवसाय या चित्रांमध्ये दाखवलेली दिसून येतात. प्रश्नावलीमधील दुसरा प्रश्न आहे तो म्हणजे या वस्तू कशापासून बनवल्या जातात. तर या वस्तूंचं जर निरीक्षण केलं तर आपलं असं लक्षात येतं की या वस्तूंसाठी लागणाऱ्या गोष्टी या वनांमधून विविध पद्धतीने मिळून त्यापासून या वस्तू बनवल्या जाताना आपणास दिसून येतात. प्रश्न क्रमांक तीन आहे, या वस्तूसाठी लागणारा कच्चा माल कुठून मिळवला जातो? तर आपण सांगू शकतो की या व्यवसायांसाठी किंवा या वस्तूंसाठी लागणारा कच्चा माल हा वनांमधून किंवा जंगलांमधून मिळवताना आपणास दिसून येते. प्रश्न क्रमांक चार आहे, हा कच्चा माल मिळवणाऱ्या व्यवसायास काय म्हणतात? तर आपण असं आपण असं सांगू शकतो की हा कच्चा माल मिळवणाऱ्या व्यवसायास वनसंकलन, वनपदार्थ गोळा करणे किंवा वनउद्योग किंवा प्राथमिक व्यवसाय या नावाने आपण संबोधू शकतो. अशा प्रकारे आपण आकृतीचे निरीक्षण करून या प्रश्नावलीची उत्तरे दिलेली आहेत. दुसरा प्राथमिक व्यवसाय आहे तो म्हणजे फळे कंदमुळे गोळा करणे. आत्ताच आपण जी आकृती बघितली आणि त्याखाली जी प्रश्नावली सोडवली ही आकृती या व्यवसायाशी निगडीत असलेली आपणास दिसून येते. या व्यवसायाची वैशिष्ट्ये सांगायची झाली तर आपण असं सांगू शकतो की हा व्यवसाय हा पूर्णपणे वनांवर आधारित असणारा व्यवसाय आपणास दिसून येतो आणि या व्यवसायामध्ये वनांमधील फळे, कंदमुळे, फुले, पाने, औषधी वनस्पती इत्यादींचे संकलन हे उदरनिर्वाहासाठी होताना आपणास दिसून येते. आणि याचबरोबर डिंक, राळ, लाख, मध, मेण इत्यादी पदार्थांचे संकलन हे व्यापारी तत्वावर होताना दिसून येते, कारण की या पदार्थांना बाजारपेठेत मोठी मागणी असते, म्हणून या पदार्थांचे संकलन हे व्यापारी तत्वावर होताना आपणास दिसून येते. आणि त्यामुळे जगातील सर्व वन वनप्रदेशांमध्ये फळे, कंदमुळे गोळा करणे हा व्यवसाय चालताना आपणास दिसून येतो. परंतु विषुववृत्तीय प्रदेशाचा जर विचार केला तर विषुववृत्तीय प्रदेशात वनसंकलन व्यापारी तत्वावर होत नसताना आपणास दिसून येते. आपणास परीक्षेसाठी देखील हा प्रश्न विचारला जातो. कारणे द्या मध्ये हा प्रश्न विचारला जातो. विषुववृत्तीय प्रदेशात वनसंकलन व्यापारी तत्वावर होत नाही असा प्रश्न विचारला जातो. तर त्याची कारणे आपण असे सांगू शकतो. मी फक्त तुम्हाला मुद्दे देणार आहे आणि त्या आधारावर तुम्ही त्याचे विस्तृत उत्तर लिहू शकता. तर पहिलं कारण आहे ते म्हणजे घनदाट व सदाहरित वने. या कारणामुळे या ठिकाणी वनसंकलन करणे शक्य नसते. दुसरे कारण आहे ते म्हणजे या ठिकाणचा जो प्रदेश आहे हा दलदलीचा प्रदेश असतो, त्यामुळे वनसंकलन करणे शक्य होत नाही. या ठिकाणचे जे हवामान आहे हे दमट व रोगट असल्याने वनसंकलन करणे अवघड जात असते. चौथं कारण आहे विषारू विषारी कीटक व सरपटणाऱ्या प्राण्यांची संख्या या ठिकाणी अधिक असते, त्यामुळे वनसंकलन करणे या ठिकाणी कठीण जात असते. इत्यादी कारणांमुळे विषुववृत्तीय प्रदेशात वनसंकलन हे व्यापारी तत्वावर होत नसताना आपणास दिसून येते. प्राथमिक व्यवसायांपैकी तिसरा व्यवसाय आहे तो म्हणजे लाकूडतोड. लाकूडतोड व्यवसायाचे स्पष्टीकरण जर सांगायचे झाले तर आपण अशा पद्धतीने सांगू शकतो की लाकूडतोड हा व्यवसाय हा पूर्णपणे वनांवर अवलंबून असतो आणि वनांमध्ये चालणाऱ्या अनेक व्यवसायांपैकी लाकूडतोड हा एक प्रमुख व महत्त्वाचा व्यवसाय असलेला आपणास दिसून येतो. वनस्पतींच्या बदलत्या स्वरूपानुसार आपण पृथ्वीवरील वनप्रदेशांचे वर्गीकरण विविध नैसर्गिक प्रदेशांमध्ये करत असतो. त्यावरूनच आपण वनांचे प्रकार व त्यांची वैशिष्ट्ये ही बघणार आहोत. वनांच्या प्रकारांपैकी पहिला प्रकार आहे तो म्हणजे उष्णकटिबंधीय सदाहरित वने. या उष्णकटिबंधीय सदाहरित वनांची जर वैशिष्ट्ये बघायची झाली तर या वनांमधील जे लाकूड आहे हे लाकूड अतिशय टणक स्वरूपाचे असते, कडक स्वरूपाचे असलेले आपणास दिसून येते. ही वने घनदाट स्वरूपाची असतात आणि त्यामुळे व्यापारी तत्वावर लाकूडतोड हा व्यवसाय विकसित होण्यामध्ये या वनांमध्ये अडथळा किंवा अडचण येताना दिसून येते. दुसरा प्रकार आहे तो म्हणजे उष्ण कटिबंधीय पानझडी किंवा मोसमी वने. या वनांची जर वैशिष्ट्ये बघितली बघायची झाली तर ही वने विरळ स्वरूपाची असलेली आपणास दिसून येतात. या वनांच्या तळाशी अनेक झाडेझुडपे असलेली निदर्शनात येतात. त्याचबरोबर दाट वस्तीच्या सानिध्यात असल्याने वने तोडून जमिनी शेतीखाली आणल्या जातात, त्यामुळे वने नष्ट होण्याची भीती या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असते. हे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य हे वनांचं मानलं जातं. वनांच्या प्रकारापैकी तिसरा प्रकार आहे तो म्हणजे समशीतोष्ण कटिबंधीय पानझडी वने. या वनांचं वैशिष्ट्य जर सांगायचं झालं तर आपण असं सांगू शकतो की या वनांमध्ये जी झाडे असतात या झाडांची पाने हे रुंद स्वरूपाचे असतात, त्यामुळे यांना रुंद पर्णी म्हणून देखील ओळखले जाते. या वनांच्या वनांमधील झाडांची उंची साधारणतः अठरा ते तीस मीटर इतकी असलेली दिसून येते. अन्न, लाकूड, ऑक्सिजनचा पुरवठा हा मोठ्या प्रमाणात या वनांमधून होताना दिसून येतो. त्यामुळेच कागद निर्मिती, कागदी पिशव्या इत्यादी व्यवसाय या वन वनांच्या सानिध्यात हे मोठ्या प्रमाणात विकसित झालेले दिसून येतात. चौथा प्रकार आहे तो म्हणजे समशीतोष्ण कटिबंधीय सूचीपर्णी वने. या वनांची जर वैशिष्ट्ये सांगायची झाली तर या वनांमध्ये एकच वृक्ष प्रकार हे एक हे महत्त्वाचे वैशिष्ट्य या वनांचे असलेले दिसून येते. या वनांमध्ये एकाच प्रकारचे वृक्ष ही मोठ्या प्रमाणात आढळून येतात. त्याचबरोबर वृक्ष ही सरळ व उंच असलेली आपणास दिसून येतात. सदाहरित व मऊ लाकूड हे महत्त्वाचं वैशिष्ट्य ह्या वनांचं असलेलं दिसून येतं. म्हणजेच या वनामध्ये जे वृक्ष आहेत यांचे लाकूड मऊ असलेलं किंवा या ठिकाणची जी वृक्ष आहेत ही सदाहरित असलेली आपणास दिसून येतात आणि त्यामुळेच व्यवसायासाठी <clears throat> ही वने उपयुक्त असतात. या वनांमध्ये जे लाकूड आहे किंवा झाडं आहेत ही उपयुक्त असलेली आपणास दिसून येतात आणि त्यामुळे जगात सर्वात जास्त व्यापारी तत्वावर लाकूडतोड या वनांमध्ये होताना आपणास दिसून येते. सद्यस्थितीचा जर विचार केला तर सद्यस्थितीमध्ये आज जगभर लाकडाचा प्रचंड वापर केला जातो आणि या प्रचंड वापरामुळे मोठ्या प्रमाणात लाकडाला मागणी वाढलेली आपणास दिसून येते आणि लाकडाची मागणी वाढल्यामुळे अमर्याद लाकूडतोड किंवा जंगलतोड ही झालेली दिसून येते. मानवामार्फत अमर्याद लाकूडतोड किंवा जंगलतोड केली जाते आणि याचा परिणाम म्हणजे वनक्षेत्रांमध्ये घट होताना आपणास दिसून येते. मोठ्या प्रमाणात वनक्षेत्र कमी होताना आपणास दिसून येते आणि याचा थेट पर्य परिणाम पर्यावरणावर होताना दिसून येतो. पर्यावरणासंबंधी अनेक गंभीर समस्या आपल्यासमोर उभ्या राहताना आपणास दिसून येतात. त्यामध्ये आपण सांगू शकतो की जागतिक तापमान वाढ ही एक मोठी समस्या आपल्यासमोर उभी राहिलेली आहे. त्याचबरोबर ऋतुचक्रामध्ये अनियमितता ही एक मोठी समस्या सध्या आपल्याला जाणवताना दिसून येत आहे. अशा पद्धतीने लाकूडतोड हा प्राथमिक व्यवसाय या संबंधात आपण माहिती बघितली.
यानंतर पाठ्यपुस्तकामध्ये आपल्यासमोर एक प्रश्नावली ठेवण्यात आलेली आहे आणि असे सांगण्यात आलेले आहे की चार पॉईंट एक या नकाशाचे निरीक्षण करा व त्या आधारे खालील प्रश्नांची उत्तरे द्या. त्या प्रश्नावलीमधील प्रश्न क्रमांक एक आहे, मोसमी हवामानाच्या कोणत्या प्रदेशात लाकूडतोड व्यवसाय मोठ्या प्रमाणात केला जातो? या संदर्भात जर उत्तर द्यायचं झालं तर आपण आकृती क्रमांक चार पॉईंट एकचं निरीक्षण केलं तर यावरून आपण असं उत्तर देऊ शकतो की आशिया खंडाचा दक्षिण, आग्नेय व पूर्व भागात मोठ्या प्रमाणात लाकूडतोड व्यवसाय केला जाताना आपणास दिसून येतो. प्रश्नावलीमधील प्रश्न क्रमांक दोन आहे, ऑस्ट्रेलियाच्या कोणत्या भागात लाकूडतोड व्यवसाय केला जातो? आकृती समोर ठेवून आकृतीचे निरीक्षण करून आपण या प्रश्नाचं उत्तर अशा पद्धतीने देऊ शकतो की ऑस्ट्रेलियाच्या दक्षिण व पूर्व भागात लाकूडतोड व्यवसाय केला जाताना या आकृतीवरून निदर्शनास येते. प्रश्न क्रमांक तीन आहे, आफ्रिका खंडाच्या कोणत्या भागात लाकूडतोड व्यवसाय आढळत नाही, त्याचे कारण काय असावे? आकृतीचे जर निरीक्षण केले तर आपण यावरून सांगू शकतो की आफ्रिका खंडाच्या उत्तर पूर्व मध्य आफ्रिकेमध्ये लाकूडतोड व्यवसाय आढळत नाही आणि त्याचे कारण म्हणजे या ठिकाणी वाळवंटी प्रदेश असल्याने वनस्पतींच्या वाढीसाठी अनिकू अनुकूल हवामान नसते, त्यामुळे या ठिकाणी लाकूडतोड व्यवसाय आढळत नाही. त्याचं उदाहरण आपण देऊ शकतो ते म्हणजे सहारा वाळवंट. प्रश्नावलीमधील प्रश्न क्रमांक चार आहे, लाकूडतोड व अक्षवृत्त यामधील संबंधावर टीप लिहा. आकृती जर निरीक्षण केलं तर आपण यावरून असं म्हणू शकतो की लाकूडतोड व्यवसायावर अक्षांशाचा थेट प्रभाव पडलेला आपणास दिसून येतो. जगातील प्रमुख लाकूडतोड व्यवसायाची क्षेत्र ही तीस अंश ते पंचावन्न अंश अक्षवृत्तीय प्रदेशात केंद्रित झालेली आपणास दिसून येतात. मात्र काही ठराविक विषुववृत्तीय क्षेत्रात जेथे विषुववृत्तीय घनदाट सदाहरित वने आहेत तेथेही लाकूडतोड व्यवसाय मोठ्या प्रमाणात आढळून येताना या आकृतीवरून निदर्शनात येतं. प्रश्नावलीमधील शेवटचा आणि प्रश्न क्रमांक पाच आहे, विषुववृत्तीय प्रदेशात लाकूडतोड व्यवसायाचा व्यापारी तत्वावर विकास का झालेला नाही?
आकृतीचं निरीक्षण करून या प्रश्नाचं आपण उत्तर देऊ शकतो की विषुववृत्तीय प्रदेशात लाकूडतोड व्यवसायाचा व्यापारी तत्वावर विकास झालेला नाही, कारण त्या ठिकाणचं जे हवामान आहे हे प्रतिकूल पद्धतीचं आहे. त्याचबरोबर रोगट वातावरण, दुर्गम प्रदेश, सरपटणारे प्राणी, कीटक यांचा उपद्रव, दलदलीचा प्रदेश, मिश्र वृक्षप्रकार, कठीण व जड लाकूड, वाहतूक सुविधांचा अभाव, जागतिक बाजारपेठेपासून दूर इत्यादी कारणामुळे या ठिकाणी व्यापारी तत्वावर लाकूडतोड व्यवसायाचा विकास झालेला दिसून येत नाही. यानंतर पाठ्यपुस्तकामध्ये आपल्यासमोर तक्ता क्रमांक चार पॉईंट देण्यात आला आहे आणि असं सांगण्यात आलं आहे की तक्ता चार पॉईंट दोन आपल्या वहीत पूर्ण करा. उदाहरणादाखल एक नमुना सोडून दिला आहे. या तक्त्यामध्ये वनांचे प्रकार हे आपणास दिलेले आहेत. त्याचबरोबर या वनांनी व्यापलेला प्रदेश, वनांची वैशिष्ट्ये, लाकूडतोड व्यवसायाची वैशिष्ट्ये ही या तक्त्यामध्ये पूर्ण करावयाची आहेत. आणि उदाहरणासाठी आपणास वनांच्या प्रकारापैकी विषुववृत्तीय सदाहरित वने ही सोडून दिलेला आहे. त्यापैकी वनांच्या प्रकारामध्ये चार प्रकार आपल्याला देण्यात आलेले आहेत. तर विषुववृत्तीय सदाहरित वनांमध्ये काय माहिती देण्यात आलेली आहे ते आपण आधी बघूया. विषुववृत्तीय सदाहरित वनांमध्ये या वनांनी व्यापलेल्या प्रदेशामध्ये दक्षिण अमेरिकेतील ॲमेझॉन नदीचे खोरे, आफ्रिका खंडातील कांगो नदीचे खोरे, आफ्रिकेचा पश्चिम किनारा, आग्नेय आशिया, Malaysia, Papua New Guinea हा प्रदेश विषुववृत्तीय सदाहरित वनांनी व्यापलेला दिसून येतो. वनांच्या वैशिष्ट्यामध्ये घनदाट वने, एका छोट्या क्षेत्रात अनेक प्रकारच्या वृक्षांच्या जाती, कठीण लाकूड, वनांची दुर्गमता, रोगट हवामान इत्यादी वैशिष्ट्ये या वनांची देण्यात आलेली आहेत. लाकूडतोड व्यवसायाची वैशिष्ट्ये जर सांगायची झाली तर वने दाट असल्याने वनात जाणे अवघड, वाहतुकीच्या समस्या अधिक, त्याचबरोबर पारंपरिक पद्धतीने लाकूडतोड, व्यावसायिकदृष्ट्या किफायतशीर नाही, सरपटणारे प्राणी कीटक यांचा उपद्रव, कठीण लाकूड असल्याने मृदू लाकडाच्या तुलनेत मागणी कमी इत्यादी वैशिष्ट्ये या विषुववृत्तीय सदाहरित वनांची देण्यात आलेली या ठिकाणी दिसून येते. आता आपण ब उष्णकटिबंधीय मान्सून पानझडी वने या वनांनी व्यापलेला प्रदेश बघणार आहोत. यामध्ये आग्नेय आशियातील मान्सून हवामानाचे सर्व देश, मग त्यामध्ये भारत, श्रीलंका, बांगलादेश, म्यानमार, थायलंड, चीन इत्यादी प्रदेश हा उष्णकटिबंधीय पानझडी वनांनी व्यापलेला दिसून येतो. त्याचबरोबर या वनांची वैशिष्ट्ये जर बघायची झाली तर आपण असे सांगू शकतो की या वनांची ही वने मिश्र स्वरूपाची असतात. त्याचबरोबर विषुववृत्तीय सदाहरित वनांच्या तुलनेत घनता कमी, मान्सूननंतरच्या कोरड्या ऋतूत झाडांची पानगळ, पर्वतीय प्रदेशात सूचीपर्णी वने इत्यादी वैशिष्ट्ये या वनांची दिसून येतात. लाकूडतोड व्यवसायाची वैशिष्ट्ये बघायची झाली तर त्यात आपण सांगू शकतो की वनउद्योग किंवा लाकूडतोड या दुय्यम व्यवसायावर उपजीविका अवलंबून नाही. प्रामुख्याने बांधकाम साहित्य आणि अन्य तत्सम व उत्पादनासाठी वनोद्योग केला जाताना आपणास या ठिकाणी दिसून येतो. क आहे समशीतोष्ण कटिबंधातील पानझडी वने. या वनांनी व्यापलेल्या प्रदेशामध्ये संयुक्त संस्थानांचा ईशान्य भाग, सायबेरिया, आल्प्स व पिरिनीज पर्वत भाग, मंचुरिया, कोरिया, जपान, चीन, दक्षिण चिली, भूमध्य हवामानाच्या प्रदेश इत्यादी प्रदेश या वनांनी व्यापलेला दिसून येतो. या वनांची वैशिष्ट्ये जर सांगायची झाली तर त्यात आपण सांगू शकतो की या वन ही वने पानझडी स्वरूपाची असतात. या वनांमधील झाडांची पाने गळताना आपणास दिसून येतात. त्याचबरोबर रुंद पानांची व खोल मुळे असलेली वृक्ष या वनांमध्ये असलेली दिसून येतात. लाकूडतोड व्यवसायाची वैशिष्ट्यामध्ये आपण सांगू शकतो की आर्थिक व व्यापारीदृष्ट्या उपयुक्त, मागणी जास्त आणि त्यामुळे जहाजे, इमारती, फर्निचरसाठी अधिक मागणी या वनांमधील लाकडांना आपणास दिसून येते. ड आहे समशीतोष्ण कटिबंधीय सूचीपर्णी वने. या वनांनी व्यापलेल्या प्रदेशामध्ये समशीतोष्ण कटिबंधातील सर्व देश तसेच उष्ण कटिबंधातील पर्वतीय क्षेत्र, त्यामध्ये कॅनडा, उत्तर अमेरिका, युरोपीय देश, रशिया, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड इत्यादी प्रदेश समशीतोष्ण कटिबंधीय सूचीपर्ण वनांनी व्यापलेला दिसून येतो. या वनांच्या वैशिष्ट्यांमध्ये या ठिकाणचं जे हवामान आहे हे विषाणू स्वरूपाचं असलेलं दिसून येतं. उंच झाडे, खोड मोठे हे एक प्रमुख वैशिष्ट्य या वनांमधील झाडांचं दिसून येतं. जमिनीपासून वरच्या बाजूस झाडे निमुळती, त्याचबरोबर विस्तृत प्रदेशात जंगलांचा विस्तार असलेला दिसून येतो. झाडांना पाने फांद्या कमी असलेले या वनांचं एक प्रमुख वैशिष्ट्य आपणास दिसून येतं. त्याचबरोबर पाने आणकुशीदार असतात. त्याचबरोबर जाड व तेलकट स्वरूपाची पाने असलेली आपणास दिसून येते. या वनांमधील जे वृक्ष आहेत या वृक्षांची जी लाकूडतोड केली जाते तर या लाकूडतोड व्यवसायाची जे वैशिष्ट्ये बघायची झाली तर आपण असं सांगू शकतो की या वनांमध्ये जे लाकूड आहे हे मृदू स्वरूपाचं असतं. त्यामध्ये त्यामुळे उद्योगांमध्ये या लाकडाला मोठ्या प्रमाणात मागणी असलेली दिसून येते आणि आर्थिकदृष्ट्या या लाकडाला विशेष महत्त्व असलेलं आपणास दिसून येतं. ही वने घनदाट नसल्यामुळे लाकूडतोड करणे सुलभ जाते. त्याचबरोबर लाकूड तोडीसाठी आधुनिक तंत्राचा व यंत्रांचा वापर मोठ्या प्रमाणात होताना आपणास या वनांमध्ये दिसून येतो. त्याचबरोबर सेल्युलोजचे प्रमाण अधिक, त्यामुळे कागद उद्योग, त्याचबरोबर हार्ड किंवा कार्डबोर्ड निर्मिती या उद्योगांमध्ये या वनांमध्ये जे लाकूड उत्पादन होते याचा वापर मोठ्या प्रमाणात होताना दिसून येतो. अशा पद्धतीने आपण हा तक्ता पूर्ण केलेला आहे. अशा प्रकारे आज आपण प्राथमिक आर्थिक क्रिया हे प्रकरण अभ्यासत असताना जे प्रमुख प्राथमिक व्यवसाय आहेत त्यामध्ये एक शिकार, दोन फळे व कंदमुळे गोळा करणे, तीन लाकूडतोड या प्रमुख प्राथमिक व्यवसायांसंदर्भात विस्तृत माहिती बघितली. पुढील व्हिडिओमध्ये आपण उर्वरित जे प्रमुख प्राथमिक व्यवसाय आहे त्या संदर्भात विस्तृत माहिती बघणार आहोत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.